इयत्ता_चौथी, विषय परिसर अभ्यास भाग 1. पाठाचे नाव आहे आहाराची पौष्टिकता. आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न अ, काय करावे बरे? यातील प्रश्न, सुमेध आणि त्याची धाकटी बहीण मधुरा यांना पालेभाज्या आवडत नाहीत. ज्या दिवशी आई पालेभाजी करते त्या दिवशी ते जेवत नाहीत. उत्तर, सुमेध आणि मधुराला पालेभाजी आरोग्याला किती चांगली आहे हे पटवून द्यावे. पालेभाजी खाण्याने आपल्या रक्ताची वाढ होते, आपले पोट साफ राहते, आपल्याला पौष्टिक अन्नपदार्थ मिळतात याची माहिती द्यावी, म्हणजे ते पालेभाजी खाऊ लागतील. त्याचप्रमाणे त्यांच्या आईने त्यांना पालेभाजी घालून पराठे करून दिल्यास पालेभाजी आपोआप त्यांच्या पोटात जाईल. प्रश्न आ, जरा डोके चालवा. यातील प्रश्न 1, नुसती ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी यापेक्षा भाजणीचे थालीपीठ पौष्टिक का असते? उत्तर, भाजणीच्या थालीपीठात काही धान्ये व डाळी यांचे खरपूस भाजून मिश्रण केलेले असते. काही मसाल्याचे पदार्थही असतात. नुसत्या ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी खाण्यापेक्षा निरनिराळी धान्ये व डाळींच्या मिश्रपीठाचे थालीपीठ अन्नगुणांनी भरपूर व पौष्टिक असते. प्रश्न 2, भाजीमध्ये दाण्याचे कूट किंवा खोबऱ्याचा किस घातल्याने पदार्थाचा पौष्टिकपणा वाढतो की कमी होतो? उत्तर, दाण्याच्या कुटात किंवा खोबऱ्याच्या किसात उत्तम प्रकारची पोषक द्रव्ये असतात, त्यामुळे ते भाजीत मिसळल्याने पदार्थाचा पौष्टिकपणा वाढतो. प्रश्न 3, वरण भातावर लिंबू कशासाठी पिळतात?
उत्तर, लिंबाने जेवणात रुची येते. शिवाय लिंबू रसात जीवनसत्व क हे पौष्टिक द्रव्य आहे, म्हणून वरण भातावर लिंबू पिळतात. प्रश्न 4, शेतात पिकणाऱ्या कोणत्या पिकात साखर जास्त प्रमाणात असते? उत्तर, ऊसाच्या पिकात साखर जास्त प्रमाणात असते. पुढील प्रश्न, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. यामध्ये 3 प्रश्न आहेत. यातील प्रश्न 1, फळांमध्ये टिंबटिंब असल्याने फळे गोड लागतात. उत्तर, साखर. प्रश्न 2, तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी हे आपले टिंबटिंब अन्नपदार्थ आहेत. प्रमुख. प्रश्न 3, जिभेवरच्या छोट्या छोट्या उंचवट्यांना टिंबटिंब म्हणतात. रुचिकलिका. पुढील प्रश्न, कारणे सांगा. यातील प्रश्न 1, अन्नपदार्थ शिजवताना थोडी काळजी घ्यायला हवी. उत्तर, अन्नपदार्थ शिजवताना त्यातले पोषक घटक नष्ट होऊ शकतात. जास्त वेळ शिजवल्याने अन्न गुण कमी होतात, म्हणून असे होऊ नये याकरिता अन्नपदार्थ शिजवताना थोडी काळजी घ्यायला हवी. प्रश्न 2, शरीर धडधाकट हवे. उत्तर, आपल्या शरीराची सर्व कामे व्यवस्थित चालायला हवी असतील तर आपले शरीर धडधाकट असले पाहिजे. तसे नसल्यास आजारपण येते, काम करायची ताकद राहत नाही. प्रश्न 3, आवडतात म्हणून तेच ते पदार्थ नेहमी खाऊ नयेत. उत्तर, शरीराच्या विविध गरजा पूर्ण करणारे अन्न घटक निरनिराळ्या अन्नपदार्थात असतात. आपल्या शरीराच्या सर्व अन्नविषयक गरजा पूर्ण होण्यासाठी आपण सारे पदार्थ खाल्ले पाहिजेत. आवडतात म्हणून तेच ते पदार्थ नेहमी खाल्ल्यास आपल्या शरीराचे पोषण व्यवस्थित होत नाही. पुढील प्रश्न, थोडक्यात उत्तरे लिहा. यातील प्रश्न 1, मोनिकाताईने जिभेची कोणती गंमत सांगितली? उत्तर, एकाच जिभेने आपल्याला निरनिराळ्या चवी समजतात. ही जिभेची गंमत मोनिकाताईने सांगितली.
प्रश्न 2. फळे गोड असतात म्हणजे फळात फक्त साखरच असते का? उत्तर, फळात साखर असतेच, पण त्याचबरोबर फळात निरनिराळे अन्न घटक देखील असतात. प्रश्न 3. आंबट घटक असणारे अन्नपदार्थ कोणते? उत्तर, लिंबू, चिंच, टोमॅटो अशा अन्नपदार्थात आंबट घटक असतात. पुढील प्रश्न, जोड्या लावा. या ठिकाणी अ गट आणि ब गट दिलेले आहेत, यांच्या योग्य जोड्या लावूया. दूध, लोणी, तीळ, तेल, ज्वारी, पीठ, चिक्कू, साखर अशा प्रकारे योग्य जोड्या लावायच्या आहेत. बालमित्रांनो, वरील सर्व प्रश्नांची उत्तरे सुंदर अक्षरात वहीत लिहून काढा. धन्यवाद.